हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा Vlog खूप छान आणि स्पेशल होणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, आज आहे 22 जानेवारी, आपल्या श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठापन सोहळा आहे. तर त्याचीच मी तयारी करते. ते सकाळी सगळी कामं वगैरे आवरली आणि देवपूजा वगैरे केली. नंतर मी रांगोळी काढली, एक पाट ठेवून त्याच्यावरती अक्षदा, जी आपल्या निमंत्रण पत्रिका आलेली ती, त्याच्यावर हळद कुंकू वगैरे वाहून मी फुलं वगैरे ठेवली आणि पूजन केलं. आणि देवपूजा तर माझ्या अगोदरच झालेली, देवपूजेनंतरच मग मी ही सगळी बाकीची तयारी केली. खूप प्रसन्न वाटत होतं त्यामुळे.
तर आजचा Vlog खूप स्पेशल होणार आहे. स्पेशल म्हणजे आज आपल्या प्रभू श्रीरामांचा जो प्राणप्रतिष्ठापन सोहळा आहे त्याच्याबद्दल मी थोडी तयारी करणार आहे. जसं की आपल्या पूर्ण जगभरात चालले दिवाळीसारखं सेलिब्रेशन करायचं, तर त्यातलंच थोडंसं काही छोटंसं मी करणार आहे आज. आणि आता मी टीव्हीला बघत आहे आपल्या श्रीरामांचं प्राणप्रतिष्ठापन सोहळा. कालपासूनच सगळीकडे जोरदार तयारी चाललेली आहे आपल्या आजच्या या कार्यक्रमाची. तर समोरच्या सोसायटीमध्ये सुद्धा खूप छान डेकोरेशन वगैरे केले, पताका लावलेत. आणि आत्ता बरोबर वाजलेले आहेत 1 वाजून 5 मिनिट. तर मी पटपट ऑफिसचं काम संपवते, जेवण करते आणि मस्त मध्ये बाहेर रांगोळी काढूया. आणि मी आज कुर्ती घातलेली आहे, चिकनकरी कुर्ती, कॉटनची आहे, खूप छान आहे. मी ऑनलाईन मागवलेली आहे इंस्टाग्रामच्या पेजवरून. आणि का नको, आज आपला सण आहे जो दिवाळीसारखा आपण साजरा करणार आहोत. संध्याकाळी मस्त लाइटिंग, पणत्या वगैरे लावणार आहे. बघू कसं कसं होतंय, काम कसं होतंय. तिकडे जायचं पण आहे हळदी कुंकवाला, मंदिरापाशीच कार्यक्रम आहे सोसायटीचा, तिकडे पण जायचं आहे.
आणि दुपारी काम वगैरे झालं, ऑफिसचं जेवण झालं की मी लगेच रांगोळी काढायला घेतली. बरोबर 2:15 2:30 वाजले होते. रांगोळीचं जे मी शूट केलेलं आहे ते थोडं स्पीडमध्ये केलेलं आहे, कारण की रांगोळीला बरोबर मला 1 ते 1.5 तास लागला, त्यामुळे बराच वेळ लागला. तर एवढा वेळ मी कंटिन्यू शूट म्हणजे जर स्लो वगैरे ठेवला असता तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता आपला. आणि ही आहे रांगोळी जी तुम्ही बघताय, खूप सुंदर जमले मला. ॲक्च्युली वेळ तर गेला पण रांगोळी खूप छान जमली. रांगोळी जी मेन होती ती काढल्यानंतर मी त्याच्यानंतर बाजूनी फुलांची डिझाईन टाकली, म्हणजे जसं की आपली झेंडूची फुले असतात बाजूने सोडलेत अशी डिझाईन केली. आणि म्हणजे जसं मी मोबाईलमध्ये बघूनच काढली ही रांगोळी. आणि जसं त्यांना पानांचा आकार दिला आणि जी आपली काडीपेटी असते किंवा इयरबड्स असतात त्याने त्याला डिझाईन वगैरे करत बसले. त्याच्यानंतर मग मी दोन्ही साईडला जी फुलांची माळ सोडल्यासारखं दाखवलं आणि फायनल लुक मी तुम्हाला पुढे दाखवते.
थोडा वेळ रेस्ट केली आणि बाहेर येऊन बघते तर एवढा आवाज चाललाय आज श्रीरामांच्या गाण्यांचा. मी दाखवते तुम्हाला, समोरच्या सोसायटीमध्ये पण खूप छान झालं आहे सेलिब्रेशन. हे पहा, इथे समोर एक सोसायटी आहे, इथे सुद्धा छान चालली तयारी. पताका लावलेत, झेंडे वगैरे लावलेत.
सॉन्ग तर सकाळपासून चालूच आहेत. बरोबर वाजलेले आहेत 4:45. चहा पिते कडक एकदम आणि त्याच्यानंतर जरा स्वयंपाकाची नेहमी तयारी करून ठेवते, कारण मला परत खाली जायचं आहे, सोसायटीमध्ये कार्यक्रम आहे तिकडे, मग परत गडबड होईल. ऑफिसचं काम मी थोड्या वेळाने येईलच 5, 5:15पर्यंत. मग जरा तयारी करते आणि मग आपण नंतर भेटूया.
आणि त्यानंतर मग मी भाजी करायला घेतली. भाजी काय एवढी खास म्हणजे आज करणार नव्हते, कारण वेळ तेवढा नव्हता. नॉर्मल जी आपली शेवग्याची शेंग असते तेच करत होते. कांदा वगैरे टाकला, चटणी, तुरीची डाळ आणि शेवग्याची भाजी मी करून घेतली. आणि 6:30 6:45 वाजले की देवाला दिवाबत्ती वगैरे लावली आणि बाहेर आपली रांगोळी जी काढलेली तिथेही दिवे लावले, फुले वगैरे मांडले आणि अजून डेकोरेशन केलं. हे आपले आहे मेन डोअर, जिथे welcome to our home लावलेलं आहे. मिशोवरून मागवलं होतं मी ते. आणि दिवा जसा आपल्या दरवाजात सुद्धा लावला आणि गॅलरीत लाईटिंग वगैरे करून घेतलेली, तर ते सुद्धा मी शूट केलं. खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर मी ते तयार होऊन निघालेले हळदी कुंकवाला. जवळच हनुमानजीचं मंदिर आहे, तिथे आम्ही सगळ्याजणी निघालेलो दर्शनाला. तिथेच हळदी कुंकवाचा सुद्धा कार्यक्रम होता. बाहेर दिवे वगैरे लावलेले, खूप छान तिथे सुद्धा डेकोरेशन केलेलं आणि बरेच लेडीज हळदी कुंकवाला आलेल्या. हळदी कुंकू वगैरे झालं आणि त्यानंतर जरा फोटो वगैरे काढले आणि नंतर आम्ही निघालो. प्रत्येक सोसायटीमध्ये लाईटिंग वगैरे केलेली, त्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. आमच्या इथे सोसायटीमध्ये सुद्धा आरती वगैरे झाली. श्रीरामांच्या नावाचा गजर सुरू होता. खूप छान वाटलं, मंगलमय वातावरण होतं. आरती वगैरे झाली, त्याच्यानंतर लगेच प्रसाद वाटप झालं. छोटी छोटी मुले कुर्ते वगैरे घालून आलेले. त्याच्यानंतर सोसायटीतून खूप सुंदर रॅली काढली. त्याच्यानंतर मी काही शूट केलं नाही, कारण खूप उशीर झालेला त्यामुळे. तर भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.